मैत्रिणींनो, आज आपण अगदी कापसासारखे spongy आणि तोंडात टाकताच विरघळणारे आणि आतपर्यंत पाक मुरलेले असे खव्याचे गुलाबजामुन आपण करणार आहोत. इथे मी 1 किलो अगदी ताजा खवा आणलेला आहे आणि सुरुवातीलाच हाताने स्मॅश करून आपण आतले सगळे गुठळ्या काढून घेत आहोत. आणि त्यामध्ये 1 किलोच्या प्रमाणात हा जो खवा आहे त्यामध्ये मी 1 ते 1.5 वाटी मैदा घातलेली आहे. मैदा घातल्यानंतर चमच्याने मिक्स न करता तो हाताने अगदी छान एकजीव करून घ्यायचा आहे. खव्यात मैदा मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही हाताने जितकं छान त्याला मऊ करून घेता, एकजीव करून घेता, तितके तुमचे जामून मऊ लुसलुशीत होतात. हे छान एकजीव झाल्यानंतर आपण वर झाकून बाजूला ठेवूयात. आता पाकाची तयारी करून घेऊयात. 1 किलो खवा घेतलेला आहे. इथे मी 0.75 किलो साखर घेतलेली आहे. साखर भिजेल इतकं आपण पाणी त्यात घालूयात आणि चमच्याने सतत ढवळत राहूयात. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपण हे ढवळत राहूयात. साखर विरघळल्यानंतर आपण हे छान 3 ते 4 मिनिट या पद्धतीने उकळवून घेऊयात. आता पाक अगदीच एक तारी करून घ्यायचं नाही आहे. उकळल्यानंतर त्या पाकाला थोडासा दाटसरपणा आला की आपण ते गॅस बंद करून घेऊयात. आता हे पाक मी एका दुसऱ्या पसरट भांडीत काढून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मी केशर टाकलेली आहे आणि एक अर्धा चमचा विलायची पावडर देखील मिक्स करून घेतलेली आहे. जर खवा फारच घट्टसर असेल तर तुम्ही किसून देखील घेऊ शकता. पहा, पुन्हा एकदा आपण छान या पद्धतीने हाताने जोर लावून थोडंसं मळून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. हा गोळा तयार करताना देखील तळ हातावर ठेवून आपण वरच्या हाताने गोल गोल फिरवत त्याला आकार द्यायचा आहे. गोळे तयार करताना गोळ्यावर भेग दिसणार नाही याची आपण काळजी घेऊयात. गोळे तेलात पूर्णपणे बुडतील या पद्धतीने आपण कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला तेल आपण थोडंसं कडक तापून घेऊयात आणि गोळे सोडताना पुन्हा आपण गॅस मंद करून घेणार आहोत. हे तयार गोळे एकदम आपण तेलात सोडणार नाहीत, एक एक करत आपण तेलात सोडून घेणार आहोत. गोळे सोडल्यानंतर ते एकाच बाजूला ठेवायचं नाही, चमच्याने सतत हलवत राहायचं. जर ते हलवले नाही तर खालच्या बाजूला चिटकतील आणि खालचा बाजू एकदम डार्क होऊन जाईल. या पद्धतीने चमच्याने सतत हलवत तुम्ही हे गोळे तळून घेतला तर अगदी छान, अगदी गोल्डन रंग येईपर्यंत छान तळले जातात. आणि एकदम कडक तेलात जरी तळलात तर ते वरून तळले जातील पण आत कच्चे राहतात. त्यामुळे गॅस आपण मंद ठेवूनच हे सर्व गोळे तळून घेणार आहोत. इथे मी सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. सोडा आपण जर त्यात वापरलं तर ते अगदीच मऊ लिबलिबीत होतात किंवा तेलामध्ये ते सुटूही शकतात. मैदा घातल्यानंतर तुम्ही दोन्ही पदार्थ जितकं छान हाताने मळून घ्याल तितके तुमचे जामून अगदी मऊ लुसलुशीत होतील. तळल्यानंतर हलकेसे गरम असतानाच आपण हे पाकामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते चटकन पाक त्याच्यामध्ये मुरलं जातं. माझ्या अनुभवातून सांगितलेल्या या सिक्रेट टिपचा वापर करून नक्कीच गुलाबजामुन तयार करून पहा.
अगदी कमीत कमी वेळामध्ये अगदी आतपर्यंत मुरलेला असा गुलाबजामुन आपण तयार केलेला आहे. पहा, तुम्ही पाहू शकता अगदी आतपर्यंत पाक मुरलेला आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.